दरवर्षी पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवर पत्रकारांचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने विविध पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान केला जातो. यावर्षीचा हा सोहळा आज 2 जुलै रोजी मुंबई मराठी पत्रकार संघ, पत्रकार भवन येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या शुभहस्ते ज्येष्ठ विचारवंत, अर्थतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh होते. यावेळी ज्येष्ठ नाट्यकर्मी भरत जाधव यांचा विशेष सन्मान करण्यात आला.
शतकोत्तर सेवा देणाऱ्या साप्ताहिक किरातच्या संपादकपदी 2015 पासून सीमा शशांक मराठे या कार्यरत आहेत. किरातचं हे वृत्त त्यांनी 1922 साली शशांक मराठे यांचे पणजोबा अनंत वासुदेव मराठे यांनी लावलं आणि अर्थात त्याची पुढली धुरा जी आहे त्या यशस्वी पुढे पुढे सांभाळतात. वेगवेगळ्या विषयांवरती त्यांचं लिखाण असतं, त्यांना विविध पुरस्कार आतापर्यंत मिळाले आहेत. पण यंदाचा आमच्या परिषदेचा सावित्रीबाई फुले स्मृती पत्रकारिता पुरस्कार देताना आम्हाला अत्यंत आनंद होतोय. विचार करा की या सगळ्या पत्रकारिता पुरस्कारामध्ये भरतचा पुरस्कार, याचं कारण असं होतं की यंदा आम्ही असा आवर्जून विचार केला की आम्ही सगळ्यांचं कौतुक करतो, आम्ही प्रेक्षक म्हणून काही गोष्टी अनुभवतो, त्याचा आनंद घेतो, पण त्याचे आभार देखील व्यक्त करायला पाहिजे. भरतबद्दल आम्हाला कौतुक या गोष्टीचं वाटतं की मेन स्ट्रीम मध्ये बरेच सिनेमे सुरू आहेत, म्हणजे आता थांबायचं नाही, खरंच थांबायचं नाही असं सांगून तू खरंच सगळ्यांना मोठा आनंद दिला आणि तू थांबत पण नाही. तो या अर्थाने थांबत नाहीये की मुख्य प्रवाहात काम करत असताना रंगभूमी मात्र भरतने सोडली नाही. एक सोडून 5 नाटकाचे यशस्वी हाऊसफुल प्रयोग भरतचे सुरू आहेत. मंडळींना तुम्ही म्हणत असेल की मराठी चित्रपटाला प्रेक्षक नाहीये, पण भरतचा प्रत्येक प्रयोग हा हाऊसफुल झालेला असतो, त्याचं तिकीटही मिळत नाही. कौतुक आहे रंगभूमीच्या विशेष सेवेकरता यंदा अभिनेता भरत जाधव, नाट्यकर्मी भरत जाधव यांचा मी सन्मान करतोय. शरद पवार साहेबांना मी विनंती करेन की आपण त्यांचा सन्मान करावा. जोरदार टाळ्यांमध्ये भरत जाधव. भरत आवर्जून आपल्या एक आज्ञेवरती हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी कोल्हापूरमध्ये त्याचं शूट सुरू होतं, तो उपस्थित झाला. अगदी 3 वाजता फ्लाईट पकडली, 4 वाजता मुंबईत आला आणि थेट कार्यक्रमासाठी. बरं, विषय असा आहे की भरतचं आणि पत्रकारांचं फार जवळचं नातं आहे. ते कसं ते भरतच त्याच्या घरचं मनोगत व्यक्त करेल. भरत, तू बोला अशी विनंती.
नमस्कार. पहिल्यांदा उशिरा आल्याबद्दल माफी मागतो मी. सगळेच मान्यवर आहेत, पवार साहेब आहेत, जाधव साहेब, भावे साहेब आणि सगळेच मान्यवर. आणि मी खूप नशीबवान समजतो स्वतःला की माझं नाव म्हणजे मला बक्षीस पुरस्कार दिला त्याबद्दल मी खूप स्वतःला नशीबवान समजतो, कारण पत्रकारितेचा माझा काय संबंध नाहीये. मी एक चित्रपट केला होता खबरदार. आमच्या कलाकारांना एक बरं आहे की प्रत्येक प्रोफेशनला डोकावता येतं आम्हाला. कधी अतिश्रीमंत दाखवा लागतं, कधी अति गरीब, कधी राजकारणातला नेता असतो, कधी कार्यकर्ता म्हणून असतो, तर कधी पत्रकार म्हणून. पण बाकीच्या गोष्टीत खेळण्यात मजा येते आम्हाला कॅरेक्टर म्हणून. आता पत्रकारितेत काय खेळायचं ना, फक्त बातमी शोधायची एवढंच काम आहे असं मला वाटत होतं. जेव्हा ते कॅरेक्टर घेतलं हातात, जेव्हा काम करायला सुरुवात केली तेव्हा मला कळलं की पत्रकारिता सोपं नाहीये, बातमी तर बातमी शोधायची. आणि आताची पत्रकारिता म्हणजे खूपच भयानक आहे. म्हणजे आधी दिवसभरात एखाद 2, 4, 8, 10 बातम्या करायच्या, दुसऱ्या पेपरमध्ये येणार आणि मग ठीक आहे. आता डिजिटलमुळे सेकंद सेकंद सेकंदाला काय घडतंय हे तुम्हाला जर पटकन तुम्ही नाही देऊ शकला तर तुम्ही मागे पडता असं वाटतं. त्यामुळे खूप मोठं काम आहे. आणि त्यातही आता कंसातलं एक वाक्य बरं तुम्हाला, असं आम्हाला सूत्रांकडनं कळलं, म्हणजे जर 19-20 झालं तर ऍडजस्टमेंट होऊ शकते, पण ते सूत्र कोण आहे ते आम्ही नेहमी शोधत असतो. आम्ही प्रत्येक जण शोधत यांची सूत्र कोण आहेत, त्यांच्या ध्यानात आतल्या बातम्या कळतात कशा, याच्यात मला नक्की विचार करतो की पिक्चर करताना म्हणायचं की कॅरेक्टर जर करत असेल तो किती हुशार असावा, नुसतंच वाचन पाहिजे तर नाहीये. तो कॅरेक्टर प्ले करताना तो काय काय त्याचं तिरकस अँगल काय असेल त्या गोष्टीकडे पाहण्याचा, प्रत्येक गोष्टीकडे. जे मी नेहमीच पत्रकार बद्दल नेहमीच बोलतो, तर एक प्रत्येक कुठलीही गोष्ट समोर आली, कुठलाही विषय समोर आला की त्या तिरक्या नजरेनं बघून ह्यात काय घडलंय का, तर ते बाहेर कसं काढता येईल, ही जी कला आहे ना, ही मला असं वाटतं ती सोपी नाहीये. आणि आज त्या कलेत माहीर झालेले बरेच लोक आहेत ज्यांचा आज पुरस्कार होत आहे, आणि त्यांच्या यादीत मी नऊ शिका, मी अजून मी कोणाच्या आध्यात आणि मध्यात नसतो, आतल्या कोणाच्या बातम्यात लपड्यात पडत नाही, पण तरीही त्या मंचावर जाऊन त्यांचा पुरस्कार स्वीकारतोय. म्हणजे मी खरंच भाग्यवान आहे की मला बाबा पत्रकारातले सूत्राने पण मला मान्य केलंय किंवा चांगलं आहे. आणि दुसरं काय सांगणार, बरोबर सगळेच दिग्गज आहेत ज्यांना बघून आपण मोठे झालो. आम्हीच नाही, आमचे आई वडील पण त्यांना बघून मोठे झाले आहेत, आमचे आजोबा वगैरे बघून त्यांना मोठे झाले आहेत. आणि इतकं वर्ष टिकवणं आणि ह्या वयात काम करणं सोपं नाही.
आणि नुसतं काम करणं नाही. मी आता येताना गाडीत चर्चा करत होतो, आमच्याकडे कोणी एखादी गोष्ट तीच तीच सांगायला लागलं की आम्ही कंटाळतो. हा ठीक आहे, पुढे चला. इतकी वर्ष ती व्यक्ती तीच तीच गोष्ट किती वेळा ऐकत असेल. आमच्याकडे हा प्रॉब्लेम, आमच्याकडे तो प्रॉब्लेम, आमच्याकडे तो प्रॉब्लेम, आमच्याकडे तो प्रॉब्लेम आहे. मग रोज बसून तेच ऐकायचंय. नुसतं ऐकायचं नाही, त्याच्यावर मार्ग काढून त्यांना न्याय द्यायचं काम पण करत असतात. आणि न्याय द्यायचं काम करणं हे 10 वर्ष 15 वर्ष ठीक आहे, इतकी वर्ष सोपं नाहीये. ह्या वयात आपण विचार करतो की जरा श्वास घेऊया, पण आजही आपल्याला कळते की त्यांचा श्वास कुठे अडकलाय, त्यांचा श्वास कार्यकारिणीत अडकलाय. स्वतः मी आता तेच विचार करतोय की मी जर एवढं, माझं कुठे वय अजून, मी इकडे जातोय तिथे जातोय पळतोय, त्या व्यक्तीला सकाळी 5-5:30 वाजता मी ऐकतोय नुसतं. परवा मला आमचे प्रवीण दादा गायकवाड भेटले होते, आम्ही एकत्र होतो ना परवा 2 दिवस, ते पण मला ते सांगत होते आणि ती व्यक्ती आरामच करत नाही. मी नाटकात सैरेसैमध्ये तुम्हाला मी शॉक देतो ना, हा या दरात गेला, तिकडं आला, इकडं आला, तिकडं आला, तसं पवार साहेब कुठे कुठे असतात कळतच नाही. परवा तिथे होते, आता इथे आहे. आणि येऊन काम करणं, येऊन त्या कामाचं ध्येय ठेवणं सर सोपं नाहीये. म्हणजे मी परत मी लहान आहे खूप, पण खरंच खूप खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही नशीबवान आहोत की आम्हाला ही व्यक्ती पाहायला मिळते. पुन्हा एकदा खूप खूप आभारी माझा सन्मान पुरस्कार दिल्याबद्दल मला, आणि असंच प्रेम आमच्या सगळ्या कलाकारांवर राहू देत आणि असंच आशीर्वाद सूत्रांतर्फे कलाकारांवर राहू देत.
वार्तांकनासाठी त्यांना पत्रकारितेतील विविध पुरस्काराने आतापर्यंत सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि अर्थात आमच्याकडनं देखील हा सन्मान आपल्याला देत असताना आम्हाला खूप आनंद होतोय. अशाच पद्धतीने यापुढे सगळ्यांकरता, समाजातल्या वेगवेगळ्या थराकरता आपली वाटचाल, आपलं लिखाण असू दे. आपल्याला खूप शुभेच्छा आणि आपलं अभिनंदन. कायम आम्ही कोकणातला नारळ असं म्हणून संबोधत असतो. आता कोकणात दिनेश सुशेगात आहे, कारण दिनेश जो आहे तो गोव्यात पत्रकारिता करतोय, त्याच्यामुळे त्याच्यासारखा सुखी तोच असंच म्हणावं वाटतंय आम्हाला. त्यामुळे दिनेश, तुझं खूप खूप अभिनंदन. दत्ताजीराव तटकरे स्मृती पुरस्कार देत असताना आज खरं तर आम्हाला खूप आनंद होतोय. यापूर्वी वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना बेधडकपणे प्रश्न विचारताना बघत असतो, पण यापूर्वी एबीपी असेल, बीबीसी असेल, अशा वेगवेगळ्या वाहिन्यांमधून त्यांनी काम केलं आणि खूप वेगवेगळे विषय त्यांनी हाताळलेले आहेत. डॉक्युमेंटरी हा त्यांचा खास प्रांत राहिलेला आहे. स्पेशल रिपोर्टिंगच्या माध्यमातून दुष्काळ, हंगामवेळी स्पर्धा परीक्षेतील त्याचबरोबरच कर्मवीर भाऊराव पाटील, गोवा मुक्ती संग्राम, आनंदवन यासह वेगवेगळ्या विषयांवरती त्यांनी आतापर्यंत माहितीपट तयार केलेले आहेत. शिवाय 2006 साली ETV मराठीमधनं पत्रकारितेला त्यांनी सुरुवात केली. लिहिण्याचा देखील तो व्यक्त करत असतो असा हा आमचा अमेय. यापूर्वी प्रमोद भागवत स्मृती पुरस्कार हा त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी आलेल्या आहेत. प्रमोद भागवत यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांच्या उपस्थित हा पुरस्कार जो आहे तो आपण या ठिकाणी देतोय अमेय तिरोडकर यांना. काळात मराठी पत्रकारितेला नवीन दिशा देणारा आणि सतत नाविन्याचा शोध घेणारा तरुण संपादक म्हणून खरं तर महेश म्हात्रे यांना आपण बघायला हवं. महेश म्हात्रे हे बहुआयामी संपादक असून अगदी प्रिंट पासून तर इलेक्ट्रॉनिक मीडियापर्यंत आणि आत्ताच्या सोशल मीडियातल्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म पर्यंत सगळ्यांकरता ते काम करत असतात, मार्गदर्शन करत असतात. आजवर संपादक म्हणून त्यांचा मोठा अनुभव राहिलेला आहे. तरुण भारत मुंबई, तरुण भारत, त्याचबरोबर नागपूर, सकाळ.
सुखाचे व्यवहारी सुखलाभ झाला, आनंद कोंदला सर्वांगे, तशी परिस्थिती आता झालेली आहे. आणि आज या इथे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आचार्य अत्रेंच्या नावाचा जो पुरस्कार मला दिलेला आहे, त्यासाठी मी सर्वप्रथम पूर्ण परिषदेला आणि SM सरांना धन्यवाद देतो. तोही आदरणीय शरद पवार साहेब यांच्या हस्ते. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद ही एक म्हणजे आधारवड आहे महाराष्ट्रातील पत्रकारांचा. देशातील सगळ्यात जुनी आणि सगळ्यात मोठी 10,000 पत्रकारांची संघटना आहे आणि त्या आधारवडाच्या खाली आपण सगळेजण उभे असतो. आणि महाराष्ट्रातील समाज जीवनातला आणि राजजीवनातला दुसरा आधारवड आदरणीय शरद पवार साहेब त्यांच्या हस्ते हा पुरस्कार मला मिळाला, त्यासाठी सुद्धा मला आनंद होतोय. ज्यांचं ज्ञान बोधिवृक्षासारखं अर्थवान देणार आहे असे नरेंद्र जाधव सर या कार्यक्रमाला आवर्जून आलेले आहेत. पत्रकारांच्या एकूणच सर्वांगीण प्रगतीचं कौतुक परिषदेच्या माध्यमातून SM sir आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून होत आहे. परंतु आपण सगळेजण जाणतो पत्रकारिता वेगाने बदलत चाललेले आहे. बरोबर आजच्या दिवशी SM sir 34 वर्षापूर्वी 1 जुलैला मी मुंबईमध्ये आलो आणि तेव्हापासूनचा आतापर्यंतचा सगळा काळ मी कसा गेला तो या कार्यक्रमाच्या निमित्ताने विचार करत होतो. मी मुंबईत आलो त्यावेळेसची पत्रकारिता वेगळी होती. आम्ही हाताने बातम्या लिहायचो, फॅक्सने त्यानंतर बातम्या यायला लागल्या, त्यानंतर मोडेमवर बातम्या यायला लागल्या आणि त्यानंतर इंटरनेट आलं. तर हा जो सगळा प्रचंड मोठा प्रगतीचा पैस आहे, हा सगळा पैस जवळून बघितला आणि आता आपण सगळेजण माहितीच्या महासागरातून पैल तीरावर जाण्याचा प्रयत्न करणारे पत्रकार आहोत. आणि ही जी पत्रकारिता आहे, ही पत्रकारिता आता मला वाटतं की खऱ्या अर्थाने जास्त आव्हानात्मक झालेली आहे. डिजिटलच्या माध्यमातून सगळेजण पत्रकारिता आता करायला लागलो. तर या काळामध्ये जी समाजाची जी बांधिलकी पत्रकारितेची आहे ती कशी राहील? कारण मी जेव्हा पत्रकारितेत येण्याचा विचार केला तेव्हा मला पत्रकारिता काही माहिती नव्हतं, परंतु पद्मश्री अनुताई वाघ यांना मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर भेटायला गेलो होतो. तर अनुताईंनी मला विचारलं, काय होणार आहेस रे तू? तर मी त्यांना म्हणालो, मला काय माहिती नाही, पण मी बहुतेक MA करेन असं वाटलं. त्यावेळेस त्या मला म्हणायला लागलं की आपल्या भागातील, मी पालघर जिल्ह्यातला आहे, तर आपल्या भागातील प्रश्न मांडण्यासाठी इथे पत्रकार नाही तर तो पत्रकार होण्याचा प्रयत्न कर. आणि त्यानंतर हे सगळे गेले जे 34 वर्ष कसे गेले ते कळले नाहीये. त्या मुंबईने, या महानगराने, महाराष्ट्राने ओळख दिली आणि त्यासाठी मी सगळ्यांचा ऋणी आहे आणि धन्यवाद आहे. एकच इथे सांगतो की आता जो सगळा काळ चाललेला आहे या काळामध्ये पत्रकारांना स्वतःला या काळाबरोबर बदलून घ्यावं लागणार आहे. ज्या पद्धतीने डिजिटल माध्यम बदललेलं आहे आणि संपूर्ण इंटरनेटने आपलं विश्व व्यापून घेतलेलं आहे आणि नवतंत्रज्ञान जे आपल्या अवतीभोवती आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, मशीन लर्निंग असेल, हे सगळं आपलं पूर्णपणे आयुष्य बदलणारी जी तंत्रज्ञान आहेत या तंत्रज्ञानाचं सगळ्यांना आकलन करून घेण्याशिवाय पर्याय उरणार नाही. एवढंच इथे या निमित्तानं सांगतो की पुन्हा एकदा म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये खूप सुंदर ओवी आहे, आपुला ठाऊन सांडिता कमलिनी अलिंगिनी जेवी चंद्रू प्रकटिता. म्हणजे आपलं जे फाउंडेशन आहे, आपलं जे बेस आहे तो न सोडता आपल्याला या नवीन तंत्रज्ञानाला कवेत घ्यावं लागणार आहे. आणि पत्रकारांनी जर ते अधिक चांगल्या पद्धतीने घेतलं तर संपूर्ण समाज ते चांगल्या पद्धतीने घेऊ शकेल. एवढंच इथे या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. सर्वांना नमस्कार, धन्यवाद.
आणि मोठी त्यांची कारकीर्द राहिलेली आहे, तर यंदा त्यांना हा जीवनगौरव पुरस्कार देत असताना आम्हाला खूप आनंद होतोय. भावे सर, आपलं खूप खूप अभिनंदन आणि आपल्याला खूप शुभेच्छा. मानपत्र, सन्मानचिन्ह, रोख रक्कम 25,000 रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. मी मान्यवरांना विनंती करेल की आपण स्थानापन्न व्हावे. भावे सर, अर्थात आम्हाला सगळ्यांना लोभ आहे की आपण आम्हाला काय मार्गदर्शन करताय, प्लीज.
सत्कार झाला. त्यानंतर आज पुन्हा बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावाचा पुरस्कार मला दिला. त्यांच्या वृत्तपत्राचं नाव दर्पण.
नाव काय? दर्पण, आरसा. पत्रकारांना आज तोच पुरस्कार दिला पाहिजे की हा आरसा बघा, धूल चेहरे पे है और आम्ही आईना साफ कर रहा है. चेहरा आम्ही पुसायला पाहिजे. आज आरसा साफ आहे. आमचे चेहरे आम्ही पहिल्या प्रथम आमच्या आरशात बघितले पाहिजे की आम्ही बाळशास्त्री जांभेकर, आचार्य अत्रे यांचे वारसदार आज.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.